मराठा आरक्षण मिळण्याबाबत मुख्यमंत्र्यांना युवकांनी लिहिले रक्ताने पत्र. पोयगाव, तालुका जालना या जी गावातील व पंचक्रोशीतील युवकांनी मराठा आरक्षण 20 तारखेच्या अगोदर मिळावे या मागणीसाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लिहिले रक्ताने पत्र. यावेळी उपस्थित गावातील राजूभाऊ तळेकर, मराठा सेवक संदीप गाडेकर, रामराव राधाकिशन शेळके, गणेश शेळके, वैभव शेळके, कृष्णा डेंगळे, एकनाथ तळेकर, राहुल शेळके, लक्ष्मण तळेकर, बाळासाहेब शेळके, भगवान तळेकर, दिलीप शेळके व अंकुश किनकिने, साहेबराव मांदळे व सर्व गावकरी उपस्थित होते.
आज मराठा आरक्षण मिळण्याबाबत खरं तर गेल्या अनेक वर्षापासून लढा चालू आहे, परंतु अजूनही आरक्षण मराठा समाजाला गरजवंत मराठा समाजाला मिळालेलं नाही. आणि म्हणूनच आज पाहेगाव नगरीतील सर्व युवकांनी एक निर्णय घेतला की आम्ही आता हजारो मोर्चे निघाले, लाखोची गर्दी झाली, तरी देखील या सरकारने आमची दखल घेतलेली नाही. आणि म्हणूनच आज सुरुवातीला खरं तर आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अभिषेक केला आणि महादेवाला साकडं घातलं की 20 तारखेच्या आतमध्ये आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं. आणि आता या ठिकाणी सर्वच आम्ही युवकांनी स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिलंय. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही या ठिकाणी पत्र लिहिलेलं आहे की दिनांक 20 तारखेच्या अगोदर आमच्या गरजवंत मराठा समाजाला आरक्षण मिळावे, त्यासाठी आम्ही आमच्या रक्ताचं पत्र लिहिलंय. खरं तर आता जर आम्ही शांततेच्या मार्गाने सांगून जरी न्याय मिळत नसेल तर शेवटी आम्हाला आमचं रक्त या ठिकाणी सांडावं लागलेलं आहे. आता तरी आमची मागणी सरकार मान्य करेल हीच आमच्या सर्व पंचक्रोश येथील आणि गावकऱ्यांची विनंती आहे. आमची विनंती मान्य करावी एवढंच आम्ही सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो. एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
लाख मराठा, लाख मराठा. जय. जय.
S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.